अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे मकर संक्रांतीच्या दिवशी मुलावरून ओवाळून टाकून द्या ही एक वस्तू तुमच्या प्रत्येक वाईट शक्तीपासनं संरक्षण होईल आणि वर्षभर मुलांवरती बाहेर वाईट शक्ती नजरबाधा होणार नाही आणि आपल्या घरातले सगळे दुःख दारिद्र्य नष्ट होईल आणि मुलांची प्रगती होईल आणि मुलांचे आरोग्यसुद्धा चांगले राहील. बघा, ही कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे ते सगळं मी सविस्तर सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढची उद्याची जे माहिती मी देईल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग मकर संक्रांती 15 जानेवारी सोमवारी मकर संक्रांती आहे. ह्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मुलांची सगळ्या वाईट शक्तीपासून मुलांचं संरक्षण व्हावं. मुलं असू द्या, मोठे माणसं, आपल्या कुटुंबातले सगळ्या व्यक्तीवरून ही सेवा करायचीच आहे. मुलं असेल तर मुलावरनं पण करायची आहे, छोटे मोठे माणसं वरून पण ही सेवा करायची आहे आणि आपल्या स्वतःवरून पण ही वस्तू ओवाळून घ्यायची आहे. आपण एक हातामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, काळे तीळ एक मुठभर हातात घ्यायची आहे आणि आपल्या मनामध्ये मनातल्या मनात असे स्मरण करायचं आहे की आपल्या मुलांच्या वाईट शक्तीपासून संरक्षण व्हावं, मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, मुलांच्या सगळ्या प्रगती होत जावं, मुलं आपले यशस्वी व्हावं, असं म्हणून आपल्या मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. आणि ती जे आपण एक मूठभर हे घेतलेलं आहे काळे तीळ, आणि जर समजा तुमच्याकडे काळे तीळ नसेल तर तुम्ही पांढरे घेऊ शकता. मग आपल्याला ते मुठभर तीळ घ्यायचं आहे आणि हे संध्याकाळच्या वेळेस करायचं आहे. आणि स्त्री पण करू शकतं आणि पुरुष पण करू शकतं, ह्याच्यामध्ये काही असं हे नाही आहे स्त्री आणि पुरुष करावं. तर हे आपण <coughs> आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करतोय. तर संक्रांतीचा दिवस हे खूप महत्त्वाचा दिवस आहे. ह्या दिवशी जे काही आपण उपाय करतो, दानधर्म करतो, सेवा करतो, त्याचे हजार पटीने पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर आपण ते मुठभर हातात घेतलेली काळे तीळ आहेत, मुलाच्या डोक्यावरनं 7 वेळेस असे उतरून घ्यायचं आहे. 7 वेळेस झाल्याच्या नंतर आपल्या तीच तीळ दुसऱ्याच्या डोक्यावरनी पण उतरून घ्यायचे आहे. दोन मुलं असेल तर दोघांच्या डोक्यावरून उतरून घ्यायचं आहे. जेवढे घरातले व्यक्ती आहेत, माणसं आहेत, मोठे असो छोटे असो, वयस्कर असो, आजी आजोबा, आई वडील, हे सगळ्यांच्या डोक्यावरून उतरून घ्यायचं आहे आणि मनामध्ये पॉझिटिव्ह थॉट ठेवायचा आहे. पॉझिटिव्ह थॉट म्हणजे आपल्या मुलांच्या सगळ्या प्रगती होत आहे, आपल्या मुलांची जी वाईट शक्ती आहे, जे त्यांच्या नजरदोष आहे, त्यांना त्यांच्या प्रगतीमध्ये जे अडथळे आहेत ते सगळे नष्ट व्हावं, नाहीसे व्हावं होत आहे, अशी पॉझिटिव्ह थॉट मुलांसाठी द्यायचं आहे. आणि जर मोठ्या माणसावरून करत असाल तर मोठ्या माणसाचं पण त्यांच्या प्रगती होत आहे, त्यांचा व्यवसाय असेल तर व्यवसाय वाढत आहे, त्यांचं नोकरीत प्रमोशन होत आहे, त्यांचं सगळं आरोग्य चांगलं आहे, असे थॉट देऊन ते आपल्याला 7 वेळेस डोक्यावरून फिरून घ्यायचं आहे. आणि हे संध्याकाळी असं फिरून झाल्याच्या नंतर आपल्याला जर शक्य असेल तर बाहेर जाऊन उत्तर दिशेकडे जायचं आहे आणि ते असं फेकून देऊन यायचं आहे. समजा जर तुमच्याकडे गच्ची असेल, वरती तुम्ही टेरेसवर जाऊ शकता, तर टेरेसवर जाऊन आपण उत्तरेकडे हे ते काळे तीळ असे टाकून द्यायचं आहे. उत्तर दिशा ही कुबेर देवतांची दिशा आहे आणि कुबेर देवता हे धन देण्याचे देवता आहेत. म्हणून आपल्या मुलांची पण प्रगती होईल, आपल्या घरामध्ये धन येण्याचे पण मार्ग आपल्याला भेटेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती, तुमच्याशी शेअर करायची होती. आवर्जून तुम्ही हे करा आणि छोटे मोठे कोणत्याही मुलं असेल, पार 6 महिन्याच्या मुलापासून तर आपण मोठ्या मुलापर्यंत माणसं सगळ्यावर ही सेवा आपण करायची आहे. जर समजा आपण सगळ्यांच्या डोक्यावरून सगळ्यांना उतरून ओवाळून घेतो हातामध्ये मुठभर काळे तीळ घेऊन, पण स्वतःवरून कसं ओवाळणार? तर आपण तेच तीळ काय करायचं, स्वतःच्या डोक्यावरनं पण असं 7 वेळेस उतरून घ्यायचं आहे. आपलं मंत्र जप करत राहायचं आहे आणि पॉझिटिव्ह थॉट मनामध्ये स्मरण करत राहायचं आहे आणि स्वतःच्या डोक्यावरनं मग तेच तीळ उतरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही संक्रांतीच्या दिवशी छोटीशी माहिती होती. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.